हा जो 12 पण दिवसापासून संप चालू आहे, त्या संपाची सगळ्यात महत्त्वाची जी मागणी आहे, अनेक मागण्यांपैकी एक नंबरची मागणी आहे की भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांना जे तांत्रिक दर्जाचे काम करतायत त्यांना तांत्रिक वेतनश्रेणी मिळणे फार आवश्यक आहे. आणि तशीच जशी कर्मचाऱ्यांची तांत्रिक वेतनश्रेणी होणार आहे, तशीच अधिकाऱ्यांचा सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे त्यांच्या या न्याय मागण्यासाठी ज्या अधिकारी महासंघातर्फे यांना पूर्णपणे आम्ही पाठिंबा जाहीर करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी विजय भांगे, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना सोलापूर. पण जे हे संप चालू आहे, सर्व 12 दिवस आज संपाचा आहे. या संपाला पुणे विभागातनं 100% पाठिंबा आहे, आमच्या मध्यवर्ती संघटनेचा पाठिंबा आहे, नागपूर विभागाचा पाठिंबा आहे. तरी शासनाचे डोळे उघडत नाही आताच, पण आम्हाला 100% अपेक्षा आहे की आमचा संघर्ष आता तीव्र आहे. कर्मचारी जेव्हा संपाचा हत्यार उगवतो तेव्हा ते एक शेवटचं हे असतं की सरकारला जाग यावी आणि आमचं जो न्यायिक मागणी आहे ती न्यायिक मागणी पूर्ण व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि सरकारने लवकरात लवकर आम्हाला चांगला निरोप द्यावा. जे लेखी आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे ते कागदावर आणावं आणि GR काढावा, एवढीच आमची सरकारला या निमित्ताने विनंती आहे.